की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी सातारा लोकसभा वीसशे चोवीस या निवडणुकीसाठी प्रचारात आलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेब व्यासपीठावर ज्याने आपलं मनोमत केलं मॅडमजी सावंत साहेब आणि जमलेले बहुजन वंचित शोषित शेतकरी सैनिक माता भगिनी आणि जमलेला पत्रकार आज या कराड नगरीमध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती करण्यासाठी या सातारा जिल्ह्याला तिसरा पर्याय म्हणून आज एक माजी सैनिक गेलेला आहे आम्ही प्रथम या व्यासपीठावर शहीद जवान कुटुंबीय यांचा सन्मान केला मी त्याबद्दल सातारा जिल्ह्यातील आदिवादी सैनिक शहीद जवान कुटुंबीय यांच्या वतीने ऋण व्यक्त करतो आणि कायम सुद्धा आहे असं मी वचन देतो आज मला उमेदवारी दिलेली आहे आज ही उमेदवारी सैनिकांच्या हक्कासाठी शहीद कुटुंबियांच्या हक्कासाठी सैनिकांच्या माजी सैनिकांच्या शोषित वरची शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आज ही उमेदवारी व्यासपीठावर एवढं सांगेन जे पाच वर्ष मी मला जी आज धुरा या सरकारला दिल्याची दिली ते आदरणीय माझी खासदार सुधीर सावंत साहेब महासचिव आदरणीय जबाबदारी दिली असताना या सातारा जिल्ह्यामध्ये वर्ष पायाला सकाळी बाहेर पडल्यानंतर कधी समजलं नाही की कधी मी परत येतोय शहीद जवानाचा प्रश्न असू दे माझी सैनिकांचा असू दे शहीद कुटुंबियाचा असू दे या समाजातील शोषित वंचित कुटुंबियाचा असू दे त्याच्यासाठी मी रात्र जिल्ह्याचे अकरा तालुके तीन वेळा सैनिक संपर्क अभियान राबवले हो जिल्ह्यामध्ये क्रांती घडवलेली आहे कधी कुणी सैनिकाच्या कुठल्याही नुमाणी कलेक्टर साहेबांची सैनिकांच्या समस्याविषयी मिटिंग लावली नव्हती हो पण ती मिटिंग अकरा सप्टेंबर लावली या महाराष्ट्रामध्ये अमृतवी जवान अभियान म्हणजे काम हे सातारा जिल्ह्यातून झालं आणि ती मीटिंग लावल्यानंतर प्रत्येक तालुक्याला अक्रा तालुक्याला आज सैन्य कक्ष खोलले त्यावर मी सैन्य बसवलंय हे हो तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी त्याबरोबर सैनिक सेवानिवृत्त होत असताना सुद्धा सत्कार असेल शहीद जवान कुटुंब्याचे शहीद दिवस असतील किंवा शहीद जवानाच्या अंतविधीला उपस्थित राहण्याचा योग असेल प्रशासनाला बरोबर घेऊन या सातारा जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये सैनिकांविषयी तळम नाही या संघटनेमध्ये काम करत असताना हे अ राजकीय संघटना आहे या सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना कायमच आम्ही आज रात्र स्थान दिलं शहीद जवाहर कुटुंबियाच्या त्या दिवसाला बोलवण्यात आलं पण कुठलाही लोकप्रतिनिधी कधी आला नाही शहीद जवानांचे प्रश्न कधी सोडवले नाही आज शहीद जवानाच्या सन्मानासाठी प्रशासनाला पत्र द्यावं लागतं सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला सन्मान करा म्हणून आज ते पत्र दिल्यानंतर या सातारा जिल्ह्यामध्ये सन्मान होऊ लागला आज अनेक प्रश्न सोडवलेत उडीद बँक घेतल्या एका शहीद परिवाराला दहा लाख मिळवून देण्याचं काम सैनिक फेडरेशन केलं आज जमिनीचे प्रश्न असो वाटे जमिनीच्या वाट्याचे प्रश्न असो अनेक प्रश्न असो हे सोडवण्याचं काम सैनिक फेडरेशन कायम केलं आज या निवडणुकीला सामोरे जाताना काही मंडळी महायुतीचे असो महाआघाडीचे असो आज या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करतायत त्याला या आपल्याला या माध्यमातून सांगतो मुंबईपर्यंत ही निवेदन घेऊन सैनिकांच्या समस्यासाठी प्रत्येक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याकडे हो, गेलेला आहे परंतु त्यांनी दखल घेतली नाही त्याने कधी सैनिकांची मिटिंग लावली नाही शहीदांचे प्रश्न सोडवले नाहीत हा माझा राजकीय पिंड नाही परंतु या शहीद आणि सैनिकासाठी सोशल समाजासाठी या व्यासपीठावर आलोय मी लोकसभेला माझी उमेदवारी शिकला निर्धन मिळाव घेतला आणि सरकारला जागा करण्याचं काम केलं त्यावेळेला आदरणीय गेले साहेब सावंत साहेब होते आणि आम्ही त्यावेळी सांगितलं कि यावेळी सातारा जिल्ह्याचा सैनिक खासदार ठरवणार सातारा जिल्ह्यामध्ये चाळीस हजार माजी सैनिक बारा हजार सेवारत सैनिक से तीस हजार पॅरामिलिटरी फोर्सेस ह्याची गुणी पाच करा आज तुम्हाला वाटत असेल त्या पंडालमध्ये माणूस माझा एक लाखा बरोबर आहे आज माणूस येताना आपल्या भावना घेऊन इथं आलेला आहे त्यामुळे मला नक्की विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही आज सैनिकाच्या समस्या सोडवण्यासाठी जे निवेदन दिली त्यामध्ये शहीद परिवारांना अजून तीस तीस वर्ष झाले ते मिळणार नाहीत आज ज्यांना किंमती चक्कर आलं शिवाजी बाळू जगतात हे वडगाव हवेलेचे आहेत त्यांचा आज माईपट कार्यक्रम मध्ये फोटो लागलाय प्रत्येक शहीद स्वारक्रमा नाव लिहिले परंतु त्या शहीद कुटुंबियाने सातारा दिल्ल्याचा न्याय कधी मिळणार आज सैनिकांचे प्रश्न आहेत टोल माफी नाही आज या टोल माफीवर बसणारे गाडी सोडतात आणि पुन्हा टोल बघू शकता साधल्या नाही काठला जातो ही सैनिकांची आहे सैनिकांच्या जंगली फॉरेटचा आदर आहे त्याचं निर्माणिकरण कधी होणार बळीराजाच्या अडचणी आहेत त्याच्या मानाला भाव कधी मिळणार या सातारा जिल्ह्यामध्ये आज पाण्याचा प्रश्न आहे दुष्काळ तुम्ही आज उन्हाच्या झाडा लागताय शेती पाण्याचा प्रश्न आहे तो कधी सुटणार आज या ठिकाणी वंचिताचे प्रश्न आहे ते कधी सुटणार आज मी वंचित आहे सैनिक सुद्धा वंचितच आहे म्हणून व्यासपीठावर उभा आहे बरेच प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय साहेबांनी मला उमेदवार दिलेले आहे आज जो जवान शहीद होतो त्याच्या पत्नीला विचारा तिचा हाल काय जो जवान शहीद होतो त्याच्या बहिणीला विचारा तिचा हाल काय जो जवान शहीद होतो त्याच्या माता पित्याला विचारा त्याचे हाल काय आणि जो जवान शहीद होतो त्याच्या मुलाला विचारा त्याचा हाल काय आज अशा परिस्थितीतून हा सातारा जिल्ह्यात राहिलेला आहे सातारा जिल्ह्यात जी जी ही दुष्काळाची सगळ्यांनी सैनिकांची परिस्थिती बारी वाईट आहे आज माझ्या अगोदर नदा साहेबांनी सांगितलं की जर आदरणीय पंतप्रधानांना इथं येऊन सांगावं लागत असेल की मी हे केलं तर ती खंत आहे तुम्ही दिली म्हणता मग जंतर मंतरवर सैनिकांचं आंदोलन का त्यातल्या त्रुटी का दूर झाले नाही आज अग्निणी सारखा प्रश्न आहे चार वर्षात सैनिक काय करणार घरी येऊन तो काय करणार त्याला मुलगी सुद्धा दिली जाणार नाही सर ज्यावेळेला अभिनयानुसार सैन्यक होतो त्या आम्हाला मुलगी सुद्धा दिली जाते विचारलं जायचं कुठे आहे सैन्य आहे ही परिस्थिती पुन्हा येऊ लागलेली आहे लोकशाहीला ही मारक आहे संरक्षणात दावा लागलेली आहे यामुळे तुमची पेन्शन सुद्धा काही दिवसानं बंद होईल आज माझा मी सैनिक आहे मला पेन्शन मिळेल पण नंतर काय अग्निवीर मी काय करणार ह्यांच्याकडं कुठलंही सोल्युशन नाही या सगळ्या गोष्टीचा आवाज उठवण्यासाठी आज मला इथं उभं केलंय ह्याची तुम्ही जबाबदारी घ्यायची आहे आज शहीदांचे प्रश्न नाही आज महाराष्ट्र चॅम्पियन आम्हाला आनंदा या गोष्टीचा महाराष्ट्र चॅम्पियन झाला की त्याला काहीतरी मित्र आज महाराष्ट्र चॅम्पियन झाला की त्याला तुम्ही हो, आज माझा जवान देशासाठी शहीद होतो त्याच्या मुलाला त्याच्या पत्नीला अनुकल्प आहे का आज ग्रॅज्युएट आहे अशा भरपूर मागण्या मी निवेदनामध्ये केलेल्या आहेत मित्र हो है। ही सुवर्ण संधी आहे या सैनिकाला स्वराज्य संस्थामध्ये विचारलं जात नाही ज्यांना देशाच्या ह्याच्यात काय विचारणार आज महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये या महायुतीनं महाआघाडीने कुठल्या सैनिकाला उमेदवारी दिली का स्वतःच्या मुला इतका सैनिक तुम्हाला ग्रामपंचायतीला कोण उमेदवारी देते का जिल्हा परिषद पंचायत समितीला कोण विचारत सैनिकांचा सन्मान केलेला असेल तर पे पेटून उठा आणि बाहेर पडा तुमचा आवाज बनवून मला लोकसभेत जायचा आहे तुमच्या समस्या सोडवायच्या आहेत तुमच्या बहुजन वंचित शोषित शेतकऱ्यांना मला न्याय द्यायचा आहे येणाऱ्या सात केला प्रेशर कुकर या वरील बटन दाबून बरगावस पटानी मला निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या हा जर झाला तर कुठेही भेटू शकतो पाचशे किंवा आठशे धार तोडून तुम्हाला जायची गरज नाही हा सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांचा शोच्छिताचा वंचितचा आहे जरा मनाला विचारा आणि पुन्हा म्हणाल अरे प्रशांत करणारा या माजी सैनिकाला भर दिलं असेल तर बरं झालं असत ही येऊ देऊ नका आज प्रस्थापितांना काही तुमचं घेण्यात येणं नाही दोन आग दिवस आठ दिवस अगोदर तर येऊन मते मागणार आणि निवडून आल्यावर तुमच्याकडे बघितलं जाणार नाही आज हे प्रस्थापित म्हणतात आम्ही हा फट दिला ते रस्ते केले अरे कुणाचे केले कुणाचे पैसे व्यापाऱ्याचे जीएसटी केले नोकरचे टॅक्स केले म्हणून तुम्ही रस्ते केले मला त्यांनी सांगावं आणि या प्रश्नाचं सुद्धा त्यांनी उत्तर द्यावं ते निवडणुकीला सामोरे जातात ज्या वंचित बहुजन कुटुंबियातली एखादा करता पुरेश मृत्युमुखी पडला माझ्या देशाचा जेव्हा मी स्वतः मराठा असून सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षाने उमेदवारी दिलेले पाटलांनी सुद्धा बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय दिलाय जे आजूबाजूला काम टाकून त्याने ऐका ही मराठ्याची आणि मराठा वंचित शैनिकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आदरणीय राष्ट्रीय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सध्या प्रकाश आंबेडकर साहेबांचे हात प्रकट करावे एवढीच मागणी करतो आणि येणाऱ्या सात तारखेला प्रेशर दुगर या चिन्हावर पटण दाबून भरगास्पताने विजय करा अशा आशा बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद मी स्वतः मराठा असून सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षाने उमेदवारी दिलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षाला पाठिंबा दिला आहे जे आजूबाजूला सैनिकांनी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आदरणीय राष्ट्रीय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे हात प्रकट करावे एवढीच मागणी करतो आणि येणाऱ्या सात तारखेला प्रेशर कुकर या चिन्हावर पटण दाबून बरोबर विजय करा अशा अशा महाराष्ट्र जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद